नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला फेब्रिक पेंटिंगचा तिसरा दिवस आणि बघा दोन जे क्लास आपले झालेले आहे त्यामध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये या सर्व सामानाची माहिती सांगितलेली आहे. पहिल्या जो आपला क्लास झाला आहे त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला बघितलं आहे की आपण फेब्रिक पेंटिंगसाठी कुठलं कुठलं सामान घ्यायचं आहे, म्हणजे कुठली क्वालिटीचं घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हे बघितलं आहे की कुठलं सामान कसं आणि कुठे वापरायचं. ठीक आहे, आज मी तुम्हाला इथे लिस्ट देणार आहे कुठलं कुठलं आपल्याला सामान घ्यायचं, म्हणजे तुम्ही दुकानात जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आला आहे प्रश्न, आपल्या जे दोन क्लास झालेले आहे त्यामध्ये खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे. ठीक आहे, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची आणि खूप साऱ्या एकच ही जी कमेंट आहे ना ही खूपदा आलेली आहे, ती म्हणजे तुम्ही आम्हाला हे सामान पुरवताल का? तर बघा आता हे सामान जे आहे ना मी पुरवू शकेल, परंतु हे सामान जेव्हा आपण कुरिअरने करतो किंवा मग पोस्ट ऑफिसमधनं कुरिअर करतो तर हे वजनावरती असतं. ठीक आहे, आता साधारणतः फक्त एवढं जरी मला पाठवायचं असेल तरी याचे 50 रुपये असतात, तर हे किलोवरती असतं. आता समजा मी एवढं, आता हे कलर्स जे आहे ना हे खूप जड आहे बघा, खूप जड आहे. आता हे कलर्स ब्रश वगैरे मी पाठवायला पाठवू शकते, परंतु हे खूप जड आहे. तर हे सामान जेवढ्याचं आहे ना तेवढेच तुम्हाला कुरिअर चार्जेस लागतील. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जवळपासच्याच दुकानामध्ये जाऊन हे सामान बघा कुठे भेटेल कुठे काय. आता हे जे कलर्स आहे ना हे कुठेही उपलब्ध आहे, कुठे तुम्ही खेड्यात जरी असाल तरी तुम्हाला हे ॲक्रॅलिक कलर जे आहे ना हे मिळतील. हे कलर जरा मिळणं अवघड आहे, परंतु हे कलर तुम्हाला नक्की मिळतील, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि ब्रशही कुठेही मिळतात. ठीक आहे, आता हे मेन सगळ्यात मेन काय आहे, कलर्स आणि ब्रश. बाकीचा कपडा वगैरे हे काही जास्त मॅटर करत नाही, हे आपल्याला कुठेही मिळतं. आता बऱ्याच ताई तर आपल्या अरिवर्कच्याच क्लासवाल्यात आहे, त्याच्यामुळे रिंग तर सगळ्यांकडेच असणार आहे. फक्त मी इथे आता छोटी रिंग घेतलेली आहे. आपण जेव्हा मोठी मोठी पेंटिंग करणार तेव्हा आपल्याला मोठीच रिंग घ्यायची आहे. फक्त सुरुवातीला अगदी माझ्याकडे आहे म्हणून घेतली, तुमच्याकडे नसेल तर नाही घेतली तरी चालेल. डायरेक्ट तुम्ही 18 इंचाची रिंग घेतली तरीही चालेल. ठीक आहे, तर आणि आता इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला रिंगला असा कपडा लावून घ्यायचा आहे किंवा मग आपला जो कापडी चिकट टेप असतो, ठीक आहे, तर तो गुंडाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, इथे ही खूप महत्त्वाची टीप आहे, त्याने आपला कपडा खराब होत नाही आणि बरेच दिवस तो आपल्याला टिकतो. ठीक आहे, त्यानंतर इथे आता मी तुम्हाला एकदा सामानाची लिस्ट देते, नंतर आपण बाकीचं बघूयात. तर बघा सामान कुठलं हवं आहे आपल्याला, हे बघा फेविक्रिल फॅब्रिक कलर घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे सॉफ्टचे आहेत तर ते घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ॲक्रेलिक कलर, जर तुम्हाला फॅब्रिक कलर नाही मिळाले तर ॲक्रेलिक कलर घ्यायचे आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा कलर पॅलेट घ्यायचं आहे. आता कलर पॅलेट कुठेही उपलब्ध असतो. त्यानंतर मीडियम 1 हे आपल्याला हे जे कलर्स आहे ना हे घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये ते कलर्स पातळ करण्यासाठी मी परत परत तेच तेच सांगते तुम्हाला. आपला आजचा तिसरा क्लास आहे. आता बऱ्याच ताई याच्यातल्या म्हणतील की तुम्ही आम्हाला परत परत तेच तेच सांगताय, परंतु बऱ्याच ताई नवीनही आहेत अजून आणि बऱ्याच ताईंनी आपलं हे जे कलर्स वगैरे आहेत ना तर हे आणलेलं नाही आहे. आणि बऱ्याच ताईंनी तर मला आपल्या व्हॉट्सअपवरती येऊन विचारलं की तुम्ही क्लास कधी चालू करणार. आता आपल्या यूट्यूबवरती येऊन जवळजवळ 8 दिवस झाले, 2 क्लास टाकलेले आहेत मी, परंतु बऱ्याच त्याच्यामध्ये गॅप झालेला आहे. तरीही मला मेसेज व्हॉट्सअपवरती येतो. तर शक्यतो तुम्ही असं म्हणजे तुम्हाला हे दुसरं कुठलं मेसेज करायचं असेल तर प्लीज व्हॉट्सअपवरती करू नका, कारण व्हॉट्सअपवरती मला हे जे आपले ट्रेसिंग पेपर किंवा ट्रेसिंगचे जे पॅच आहेत त्याच्यासाठी खूप सारे मेसेज असतात, त्यांना उत्तर देता देताच मला पूर्ण वेळ जातो. त्यामुळे प्लीज तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारा, ठीक आहे. प्लीज मेसेज कुणी करू नका. म्हणजे तुम्हाला जर आपले ट्रेसिंग पेपर किंवा मग वर्कशॉप वगैरे याच्या व्यतिरिक्त मेसेज करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मी कमेंट पण सगळ्यांच्या वाचत असते, कदाचित उत्तर देणं जमत नसेल परंतु कमेंट सगळ्यांच्या मी वाचत असते, ठीक आहे. तर आणि तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की ते घेऊ शकता. आता ट्रेसिंग पेपरचं थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, आपलं जे मेन पॉईंट आहे तो आपण बघूयात. तर मीडियम 1 घ्यायचं आहे, त्यानंतर ग्लास पेन्सिल किंवा साधी पेन्सिल घ्यायची आहे, रिंग आणि स्टँड तर लागणारच आहे. त्यानंतर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तर हे बघा. आणि त्यानंतर ब्रश घ्यायचे, वेगवेगळे साईजचे ब्रश घ्यायचे, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि कार्बन पेपर घ्यायचा आहे. एवढं आपल्याला इथे अजूनही काही लागेल तर मी तुम्हाला ते पुढे सांगेलच, ठीक आहे. तर एवढं आपल्याला हे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आता याचे पण ट्रेसिंग पेपर लवकरच येणार आहे फॅब्रिक पेंटिंगचे, तुम्हाला तेही हवे असतील तर नक्की मिळतील. आता अशा प्रकारे आपलं हे फॅब्रिक पेंटिंगचं डिझाईन असतं, ठीक आहे. बघा असं हे कमळाचे फुलं, गाय वगैरे. आता फक्त कमळाची फुलं जे आहे ना त्याचा खूप सारा ट्रेंड चालू आहे. आणि जी ती बाई असते बघा फुल घेऊन वास घेते फुलाचा, तर त्याचं पण खूप सारा ट्रेंड आहे. तर त्याचे पण ट्रेसिंग पेपर येणार आहे. ज्यांना कोणाला तेही ट्रेसिंग पेपर हवे असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. वरती जो नंबर दिलेला आहे ना याच्यावरती तुम्ही कुठलेही ट्रेसिंग पेपर ऑर्डर करू शकता. तर हे बघा इथे पिकॉक आहे, पिकॉक पण खूप सारं चालू आहे आपलं फॅब्रिक पेंटिंगमध्ये.
असं गाय वासराचं आणि कमळाचे फुलं किंवा दुसरे फुलं आणि त्यानंतर बघा ते पोपट असतात, दोन पोपट, असे खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे जे खूप सारे व्हायरलमध्ये आहे. तर तुम्हाला त्याचेही ट्रेसिंग पेपर हवे असतील तर नक्की तेही मिळतील. आता बघा आजच एका ताईने आत्तापर्यंत देवी तरी कुणीच ऑर्डर केलेली नाही, परंतु आज एका ताईने ऑर्डर केली. त्यांनी स्वतः त्यांनी फोटो पाठवला आहे माझ्याकडे आणि मला सांगितलं की मला ही देवी बनवून द्याल. तर त्यांनी पैसे पण लगेच बघा इतकी त्यांची इतकी मोठी ऑर्डर आहे की त्यांनी ट्रेसिंग पेपरचा पूर्ण बंच मागवलेला आहे पूर्ण म्हणजे. आणि त्याच व्यतिरिक्त अजून बाकीचे डिझाईन मागवले. त्यानंतर आपले पॅच जे आहे पॅच मागवले, त्यांनी अजून एक्स्ट्राचा कमळाचा पॅच बनवून घेतला. त्यानंतर आपलं त्यांनी देवीचा फोटो पाठवला आहे आणि त्यांनी सांगितलं की मला हा देवीचा पण हे ट्रेसिंग पेपरवरती बनवून द्याल. तर असं त्यांनी खूप मोठी ऑर्डर आजच बुक केलेली आहे, सॉरी काल बुक केली, व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे. तर अशी त्यांची खूप मोठी ऑर्डर आहे आणि ही मोठी ऑर्डर जी आहे ना तर ही आपली चौथी ऑर्डर आहे. याच्या अगोदर 3 अशा मोठ्या मोठ्या ऑर्डर आपल्या येऊन गेलेल्या आहे. बाकीच्या ताईंनी आपले असं म्हणजे बंच घेतलेला आहे, काहींनी पॅचचा बंच, काहींनी ट्रेसिंग पेपरचा बंच असं घेतलेलं आहे किंवा काहींनी एक ब्लाऊज पीसचं ट्रेसिंग पेपर असंही घेतलेलं आहे. आता बघा एवढ्या मोठ्या म्हणजे इतका विश्वास असतो इतक्या म्हणजे ताईंचा की खूप विश्वास. आतापर्यंत तरी असं कधीच झालेलं नाही कुणाची ऑर्डर राहिलेली आहे, सगळ्यांच्या ऑर्डर वेळेत पूर्ण झालेल्या आहेत. ठीक आहे, तर त्याचप्रमाणे तुम्हालाही कुणाला ऑर्डर करायचे असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. ठीक आहे, आता भरपूर झाले. आता आपण आपलं पुढचं जे आहे ना मेन पॉईंट तो आपण बघूया, कारण बोलण्याच्या ह्याच्यामध्ये आपलं जे आपल्याला करायचं तेच राहून जातं. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला रिंगला कपडा लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मी इथे हे बघा लाईट गुलाबी कलर घेतलेला आहे, कारण काय होतं ना व्हाईट कलर पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु व्हाईट कलरला काय होतं ना, आता माझ्याकडे खूप सारं काम असतं, म्हणजे बघा रिंग पण रिकामी नसते. रिंग आता माझ्याकडे 2-3 आहे, परंतु 2-3 जर ब्लाऊज पीस असेल, ब्लाऊज डिझाईन असेल तर रिंग गुंतून जातात आणि मग याला रिंग नसते, त्याच्यामुळे मी छोटी लावलेली आहे. तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही मोठी लावू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे रिंग लावायची आहे. परत एकदा सांगते, बोलण्याच्या नादात मी लावून टाकली, तुम्हाला सांगितलं पण नाही कशी लावायची. तर बघा ही आतली बाजू असते रिंगची आणि हे बघा याला असा नट असतो ना, तर ही वरची बाजू असते. आता ही आतली बाजू खाली ठेवली की त्यावरती असा कपडा टाकून घ्यायचा. बघा असा टाईट व्यवस्थित असा टाकून घ्यायचा, आपल्याला कुठेही लावायचा. आता लावताना पण व्यवस्थित एका साईडने लावा, म्हणजे आपल्याला पूर्ण कपड्याचा वापर करता येईल.
ठीक आहे, आता आपण मध्येच कुठेही लावून दिलं तर साईडचा कुठलाही कपडा आपला खराब होईल, तसंच वेस्ट जाईल. त्याच्यामुळे काय करायचं ना, लावताना व्यवस्थित असं एका साईडने लावून घ्यायचं. आता एका साईडने लावल्याने काय होईल, इथे आपलं डिझाईन होईल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण इथलं काढून इथे लावू शकतो, इथनं काढून पुढे लावू शकतो. अशा प्रकारे आपण आपला पूर्ण कपडा जो आहे ना याचा पूर्णपणे वापर करून घेऊ शकतो. त्यानंतर अशा प्रकारे ही रिंग अशी बसवायची आणि हा जो नट आहे ना हा टाईट करून घ्यायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता हे टाईट झालेलं आहे. आता बघा, टाईट झाल्यानंतर हा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे ना तर याला असं थोडंसं घडी घालून घ्यायची. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी घडी घालायची आणि ते टाचन पिन लावून घ्यायच्या. ठीक आहे, जसं आपण अरीवर्कच्या पीसला करायचो ना सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. इकडनं पण तसंच करायचं आहे, पूर्णपणे व्यवस्थित. म्हणजे काय होतं ना, कलर कुठे लागला जात नाही आणि कपडा खराब होत नाही. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं इकडे टाचन पिन लावून घ्यायच्या आणि ते असं आपला हा तयार होईल. ठीक आहे, आता हे बघा पूर्ण टाईट आपला इथे कपडा लागल्यात गेलेला आहे रिंगला. ठीक आहे, आता हे झालं कपड्याच्या बाबतीतलं. आता आपल्याला करायचे आहे कलर तयार. ठीक आहे, तर हे बघा ब्रश घ्यायचा आणि असं पाणी घ्यायचं आहे. बघा आता हे पाण्यामध्ये अशा पद्धतीने डीप करून घ्यायचा पूर्णपणे ब्रश. बघा पूर्णपणे अशा पद्धतीने डीप करायचा आहे. आता पाण्याचा वापर आपल्याला इथे कुठेच करायचा नाही आहे, फक्त ब्रश धुण्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता ते का पुढे तुम्हाला कळेलच, परंतु मी एक सांगते. बघा डीप केला पाण्यामध्ये की नॅपकिन घ्यायचं आणि नॅपकिनवरती अशा प्रकारे ब्रशचे जे पुढचं टोक आहे ना हे पूर्णपणे असं कोरडं करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने पूर्ण कोरडं करून घ्यायचं. बघा पूर्ण कोरडं झालेलं आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे कलरसाठी. आता मी तुम्हाला इथे कलर कसे तयार करायचे ना ते दाखवणार आहे आज. तर बघा व्हाईट कलर घेतला आहे मी आणि इथे ब्लू कलर घेतलेला आहे. ठीक आहे, तर हे खोलून घेऊयात आपण. हे बघा आता इथे आपण थोडासा व्हाईट कलर घेऊया याच्यामध्ये. बघा दिसतंय तुम्हाला, अगदी थोडासा व्हाईट कलर घेतला आहे. आता हे बॉटल्स जे आहे ना झाकण लावून ठेवून द्यायच्या. जर फॅन वगैरे चालू असेल तर हे जे कलर आहे ना हे कडक होतात. ठीक आहे, त्याची पण आपल्याला काळजी घ्यायची. आता थोडासा आपण व्हाईट कलर घेतला आणि थोडासा आपल्याला ब्लू कलर घ्यायचा आहे. म्हणजे आपला इथे कलर कुठला तयार होईल, स्काय ब्लू कलर. हे बघा स्काय ब्लू कलर आपला इथे तयार झाला आहे. म्हणजे आपल्याला जिथे एकदम लाईट कलर किंवा स्काय ब्लू कलर असा हवा आहे ना तेव्हा तुम्ही हा कलर यूज करू शकता. बघा असा शेड आपला इथे तयार झाला आहे. ठीक आहे, आता हे कळालं आपण व्हाईट आणि ब्लू मिक्स करून स्काय ब्लू तयार करू शकतो. आता त्यानंतर आपल्याला डीप करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि हा कलर आपल्याला ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, आता हे पाण्यामध्ये बुडवलं की परत आपल्याला ब्रश पूर्णपणे नॅपकिनला पुसून घ्यायचा आहे. बघा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. हे बघा अजिबात पाण्याचा अंश कलरमध्ये जायला नको आहे. आता आपल्याला इथे बघा व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि रेड कलर घ्यायचा आहे. बघा इथे व्हाईट कलर घेतला आहे मी, थोडासाच घेतला म्हणजे वायाला जाऊ नये यासाठी अगदी थोडासा घेतला आहे. आणि त्यानंतर रेड कलर. अगदी बेसिक माहिती आहे ही ज्या आपल्या बिगनर्स आहे त्यांच्यासाठी. म्हणजे बघा बऱ्याच ताई असतात की त्यांना खूप आवड असते वेगवेगळे क्लासेस करण्याची, काहींना ब्लाऊज क्लासेस करण्याची आवड असते, काहींना आरीवर्क, पेंटिंग, अजून खूप सारे क्लासेस आहे की बऱ्याच ताईंना आवड असते, परंतु बरेच असे कारण असतात की त्यांना बाहेर जाता येत नाही. त्यामुळे आपल्या चॅनलवरती तुम्हाला सगळे क्लासेस फ्रीमध्ये बघायला मिळतात. ठीक आहे, आता ह्या व्हाईटमध्ये आपल्याला थोडासा रेड मिक्स करायचा, माझ्याकडनं थोडा जास्त आला आहे त्याच्यामुळे याचा पिंक न होता थोडासा डार्क पिंक होईल. तर हे बघा अशा प्रकारे याचा पिंक कलर तयार होतो. ठीक आहे, असे आपल्याला जेव्हा लाईट कलर हवेत ना तेव्हा आपण हे असे तयार करू शकतो. तर बघा अशा प्रकारे हा पिंक कलर तयार झालेला आहे, बघू शकता. पिंक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. तर असेच आपण सगळे कलर इथनं हे बघा याच्यातले सगळे कलर आपण व्हाईट कलरसोबत मिक्स करून वेगवेगळे कलर तयार करू शकतो. तर आज मी तुम्हाला कलर कसे तयार करायचे ना हे शिकवलेलं आहे. लगेच ब्रश आपला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून नॅपकिनला कोरडा करून ठेवून द्यायचा, म्हणजे खराब होणार नाही आणि कडकही होणार नाही. तसंच जर राहिला तर कडक होतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पेंटिंग कशी करायची हे बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.